नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते महावीर जयंती मिरवणुकीचा शुभारंभ. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती आणि ठाण्यात कचरा कोंडी होत असतानाच पुन्हा एकदा कचऱ्यानं घेतला पेट. टेंभीनाका येथील जैन मंदिरातून गुरुवारी महावीर जयंतीनिमित्त मिरवणुकीचा भव्य शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. भगवान महावीर यांची 2551वी जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त जैन समाज बांधवांची 24 महासंघ भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. गेल्या 4 वर्षांपासून भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात येणाऱ्या रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या 24 महासंघांचा यात समावेश असतो. तसंच भगवान महावीर यांच्या प्रतिमेची सजवलेल्या रथात स्थापना करून मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. या मिरवणुकीत ढोल ताशा, लेझिम पथकं, पारंपरिक पोशाखातील बालक आणि महिलांचा सहभाग लक्षणीय होता. कार्यक्रमाला स्थानिक लोकप्रतिनिधी, जैन समाजाचे अनेक मान्यवर तसंच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरणात पार पडलेली ही मिरवणूक ठाणेकरांसाठी आकर्षण ठरली. यावेळेला ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, खासदार नरेश म्हस्के, जैन समाज बांधव, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. एसटी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन केंद्रीय अधिनियमान्वये तयार केलेल्या नियम आणि आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली आहे. सन 1960मध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची स्थापना करण्यात आली. सरैया हे महामंडळाचे पहिले अध्यक्ष होते. त्यानंतर अनेक महत्त्वाच्या व्यक्तींनी एसटी महामंडळाचं अध्यक्षपद भूषवलं. प्रताप सरनाईक हे एसटी महामंडळाचे 26वे अध्यक्ष असणार आहेत. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची लोकवाहिनी असलेल्या एसटीला भविष्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम करून एक चांगली दर्जेदार परिवहन सेवा निर्माण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन यावेळेला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं. तसंच आपल्याला या पदावर नियुक्त करून महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे त्यांनी आभार मानले. कचरा कोंडीनं ठाण्याची घुसमट होत असतानाच पुन्हा एकदा कचऱ्यानं पेट घेतलाय. गायमुख येथील पालिकेच्या कचरा संकलन केंद्राला मंगळवारी रात्री उशिरा आग लागल्याची घटना घडली. आगीचं स्वरूप मोठं होतं. आग आटोक्यात आणण्यासाठी ठाणे महापालिकेच्या अग्निशमन विभागाला शर्थीचे प्रयत्न करावे लागले. डम्पिंग ग्राउंडच्या आत जिथे आगीची तीव्रता अधिक होती तिथपर्यंत अग्निशमन दलाची वाहनं पोहोचण्यास अडचणी निर्माण होत होत्या. मोठ्या प्रयत्नांनी आगीवर नियंत्रण आणण्यात आलं. त्यानंतर धुराचे प्रचंड लोट परिसरात पसरले.
गायमुख परिसरात कचरा टाकला जाऊ नये यासाठी येथील लोकप्रतिनिधींनी पालिकेशी पत्रव्यवहार केला होता. पण सध्या कचरा संकलनासाठी जागा उपलब्ध होत नसल्यानं पालिकेनं गायमुख संकलन केंद्रात मोठ्या प्रमाणावर डंपर रिकामी करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे मिळेल त्या जागेवर कचरा टाकण्यात येतोय. अशातच मंगळवारी रात्री सुमारे 8:30च्या दरम्यान आग लागल्याचं निदर्शनास आलं. बाळकुम अग्निशमन केंद्राला याची माहिती मिळताच पथक एक फायर वाहन आणि रेस्क्यू वाहनासह घटनास्थळी रवाना झाले. पालिकेचे आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारीही पिकअप वाहनासह पोहोचले. त्याआधीच वन विभागाचे कर्मचारी तिथे उपस्थित होते. डम्पिंग ग्राउंडच्या आतील भागात आग लागल्यानं तिथे वाहनं पोहोचण्यास अडचण निर्माण झाली. आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न केले असले तरी अजूनही ती पूर्णपणे नियंत्रणात येण्यात अपयश आल्याचं कळतंय. दरम्यान या सर्व प्रकारामुळे डम्पिंग परिसरात प्रचंड धुराचे लोट पसरले आहेत. कळवा मुंब्रा दिवा येथील विकास कामं, शहरातील पाणी समस्या तसंच बेकायदा बांधकामं, अस्वच्छता अशा विविध मुद्द्यांवर ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली, चर्चा केली. यावेळेला कळवा खारेगाव येथील डीपी प्लॅन हा बिल्डरांच्या विकासासाठी केल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केला. कळवा मुंब्रा दिवा भागातील विकास कामांसोबत विविध मुद्द्यांवरून शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं पालिका आयुक्तांची भेट घेतली. याप्रसंगी दिवा शहर प्रमुख सचिन पाटील, महिला संघटिका वैशाली दरेकर राणे, रोहिदास मुंडे उपस्थित होते. यावेळेला दिव्यातील पाणी समस्या इतकी गंभीर आहे, हा प्रश्न सोडवण्यासाठी एक नवीन पाणीपुरवठा योजना राबवण्याची मागणी त्यांनी केली. तसंच कळवा खारेगावमध्ये तयार केलेला विकास आराखड्याबाबत 8,000 लोकांच्या तक्रारी आहेत. या आराखड्यामुळे जनसामान्यांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत. तसंच विशिष्ट बिल्डरांच्या फायद्यासाठी हा विकास आराखडा तयार करू नये अशी मागणी त्यांनी केली. दिव्यात होत असलेल्या बेकायदा बांधकामांबाबत कडक कारवाई करण्यात यावी, त्याचबरोबर मुंब्र्यात विशेष स्वच्छता राबवण्यात यावी अशी मागणी म्हात्रे यांनी केली. तसंच ठाणे महापालिकेच्या कळवा रुग्णालयातही NICच्या बेड्सची कमतरता जाणवत असून पालिका आयुक्त राव यांनी NIC आणि ICUचे बेड वाढवण्यात येतील असं आश्वासन दिलंय. राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात नवीन बस दाखल होणार असून या बस स्वतःच्या मतदारसंघात याव्यात यासाठी लोकप्रतिनिधींमध्ये आता चुरस लागली आहे. महामंडळाकडे बसच्या मागणीबाबत पत्रांचा वर्षाव होऊ लागला असून परंतु नवीन बस राज्यातील प्रत्येक आगारात दाखल होणं अपेक्षित आहे. त्यामुळे नवीन बस प्रत्येक ST आगारात पोहोचल्या पाहिजेत अशा सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ST महामंडळाला केल्या आहेत. गेली अनेक वर्ष महामंडळाच्या ताफ्यात पुरेशा बस उपलब्ध नसल्यानं प्रवाशांची गैरसोय होतीये. तसंच ताफ्यातील उपलब्ध बसची स्थिती दयनीय असून खिळखिळीत झालेल्या नादुरुस्त बस राज्यातील रस्त्यावर धावत आहेत. त्यामुळे त्रस्त झालेल्या प्रवाशांनी लोकप्रतिनिधींकडे नव्या बससाठी तगादा लावला. तालुक्याला आणि गावाला नवीन बस मिळावी यासाठी लोकप्रतिनिधींमध्ये चुरस लागली आहे.
नवीन बसची मागणी करणारी अनेक पत्र महामंडळाला पाठवण्यात आली आहेत. यंदा 2640 लालपरी बसेस एसटीच्या ताफ्यात दाखल होणार आहेत. आतापर्यंत एसटीच्या एकूण 251 आगारांपैकी 113 आगारात नवीन लालपरी बस पोहोचल्या आहेत. या आगारात 882 बस दाखल झाल्या असून प्रवासी सेवेत रुजू झाल्या आहेत. पुढील 2 महिन्यात सर्व 251 आगारात नवीन बस मिळतील असं नियोजन करावं. महामंडळाच्या नवीन बस प्रवाशांची चांगलं स्वागत केलं असून इथून पुढेही अशाच प्रकारे चांगल्या बस प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध करून द्याव्यात. सर्व बसमध्ये जीपीएससह सीसीटीव्ही कॅमेराही बसवण्यात यावेत अशा सूचना सरनाईक यांनी केल्या आहेत. मुंब्र्यात 10 वर्षीय मुलीवर अत्याचार करून धारदार शस्त्रानं तिची हत्या करत तिला 6व्या मजल्यावरून खाली फेकणाऱ्या नराधम आसिफ मनसूर याच्या या घृणास्पद प्रकाराचे सर्वत्र पडसाद उमटत असून संताप व्यक्त होतोय. भाजपाचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्या समवेत शेकडो नागरिकांनी बुधवारी मुंब्रा पोलीस ठाण्यात धडक दिली. तसंच हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. यावेळेला आमदार डावखरे यांनी मुंब्र्यातील ड्रग्जसह अवैध कृत्यांचा पाढाही वाचला. मुंब्र्याच्या ठाकूरपाडा परिसरात सोमवारी 10 वर्षीय मुलीचं अपहरण करून अत्याचार करत तिला 6व्या मजल्यावरून खाली फेकल्याची संतापजनक घटना घडली. मुंब्र्यात हिंदू संघटना आक्रमक झाल्या आहेत. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेच्या निषेधार्थ मुंब्र्यात शेकडोंच्या संख्येनं नागरिक रस्त्यावर उतरले. आमदार डावखरे यांनी तातडीनं मुंब्र्यात धाव घेतली. तसंच पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांची भेट घेऊन चर्चा केली. या घृणास्पद घटनेबाबत लोकांमध्ये तीव्र आक्रोश असून अशा घटना समाजात घडू नयेत म्हणून ठोस पावलं उचलण्याबाबत आमदार डावखरे यांनी चर्चा केली. तसंच जनभावनेचा आदर करत अशा प्रकारच्या घटना भविष्यात घडू नयेत याकरता आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्यासह आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणीही डावखरे यांनी उपायुक्तांकडे केली आहे. यावेळेला ठाणे जिल्हा भाजपा सरचिटणीस कुणाल पाटील, मनोहर सुखदरे, भाजपा महिला मोर्चाच्या ठाणे अध्यक्षा स्नेहा पाटील, नाग्या तांबोळी इत्यादींसह मुंब्र्यातील रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बोरसे साहेबांची भेट घेतली आणि याच्यामध्ये कालपासून सातत्याने ही मागणी आमच्या सगळ्यांची आणि सर्व लोकांची आहे की याच्यामध्ये कडक शासन या आरोपीवर झालं पाहिजे, जेणेकरून याच्या पद्धतीची अशा प्रकारची कुठलीही घटना होता कामा नये. लोकांना याच्यामधनं एक चांगला संदेश गेला पाहिजे. आणि DCPंनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी कठोरमधली कठोर जी कारवाई होऊ शकते त्याच्या संदर्भातली सेक्शन्स या इकडे टाकलेले आहेत. जनभावना जी आहे त्याच्यामध्ये समोर जो त्याच्यामध्ये दोषी आहे त्याच्यावरती फाशीची कारवाई झाली पाहिजे हीच मागणी आमच्या सगळ्यांची आहे.
साहेब, या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे, मुख्यमंत्र्यांशी आपण बोलणार का? ते गृहमंत्री देखील आहेत. ज्या पद्धतीनं बदलापूरची घटना घडली, त्यानंतर इथली घटना घडली, मुलीची निर्घृण हत्या केलेली आहे बलात्कार करून, हे प्रकार कुठे थांबायला नाही पाहिजेत का? आणि या संदर्भात काय चर्चा करणार आहात का?
नाही, निश्चितपणे हे अशा प्रकारची घटना ही कोणालाही मान्य नाही आणि अशा प्रकारच्या घटना या निश्चितपणे थांबल्याच पाहिजेत. शासन अजून कडक होऊन याच्यावरती कारवाई जास्तीत जास्त प्रमाणात आपण ज्या ज्या वेळेस आरोप्यांवरती कारवाई होते त्यावेळेस निश्चितच एक संदेश याच्यामधनं आपण द्यायचं काम केलं पाहिजे आणि मला पूर्ण विश्वास आहे की याच्यामध्ये कडक कारवाई केल्यानंतर आपल्याला एक चांगला संदेश समाजामध्ये देता येईल.
सर, या ठिकाणी सर पोलीस स्टेशन जवळ आहेत आणि अशा ठिकाणी घटना घडली, त्यासोबत नागरिकांनी आरोप केला की या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नशा विकली केली जाते, त्यामुळे याच्यावर सुद्धा कारवाई करून.
सर, कुठे ना कुठे नशेवर अंकुश लागत नाही, यावर आपण काय
मोठमोठे मोर्चे देखील झाले
नाही, याच्यामध्ये आम्ही अजून एक गोष्ट प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या नजरेस आणून दिले की इकडे अनेक पॉईंट्स असे आहेत की याच्यामध्ये काही चुकीचे या इकडे कामं चालतात, ड्रग्सच्या संदर्भातलं असेल किंवा नार्कोटिक्सच्या संदर्भातलं असेल, याच्यामधले काही पॉईंट्स आमच्याही कार्यकर्त्यांनी या इकडे पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलेत. याच्यावरती कडक कारवाई होणं गरजेचं आहे, त्या दृष्टिकोनाने कारवाई होईल.
सर, आपल्या कार्यकर्त्यांनी सर याच्या आधी पण निवेदन दिले, मात्र पोलीस त्यावर ॲक्शन घेत नाही, असं सुद्धा कार्यकर्त्यांचा मगाशी पोलिसांशी बोलताना.
आणि बऱ्याच पक्षांचे असतील किंवा इथले नागरिक येत आहेत, त्यांचं मागणी आहे की एक तर फाशी व्हावी नाहीतर आमच्या ताब्यात द्या.
नाही, निश्चितच लोकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात संताप आहे आणि त्याच्यामुळे फाशीची शिक्षा या आरोपीला झाली पाहिजे, हीच मागणी ही सर्वसामान्यांची आणि आमच्या सगळ्यांचीच आहे.
हा संताप आहे.
सर, मुख्यमंत्र्यांनी मध्ये ड्रग्सवर कडक कारवाईच्या मागणी केली होती, परत सर यावर कसला अंकुश कशा प्रकारे लावण्याचा तुम्ही
हिंदीमध्ये
नाही, याच्यामध्ये जास्तीत जास्त कारवाई ड्रग्सचे जे पॉईंट्स आहेत जिकडे या संदर्भातले
प्रयत्न करता?
दम नाही.
लोक बसतात त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने जास्तीत जास्त कारवाई केली पाहिजे. आता आम्हाला जी माहिती दिली की मागच्या वेळेसपेक्षा आता त्या लोकांनी जास्त पकडलेत, पण याच्या गोष्टीवरती आळा बसला पाहिजे, याच्यावरती एक अंकुश बसलं पाहिजे, त्या दृष्टिकोनाने कारवाई झाली पाहिजे, ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
दादांनी आवाज बघा.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते महावीर जयंती मिरवणुकीचा शुभारंभ. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती आणि ठाण्यात कचरा कोंडी होत असतानाच पुन्हा एकदा कचऱ्यानं घेतला पेट. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साई लेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.